चला, मी आज व्हिडिओ बनवते एका खास विषयावरती. कमेंट आल्यात मला तशा, तर काय कमेंट आल्या ते नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग तुम्हाला सम समजेल. असे महाभाग काही काय आहेत का नाही, इतके विचित्र आहेत की काय म्हणावं त्यांना आणि काय नाही म्हणावं. आता ती काय आपल्याला दिसत पण नाही ती काय नाही ती. तर परवाचा जो व्हिडिओ बनवला होता मी, तर त्या व्हिडिओसाठी कमेंट आल्या होत्या की असं तसं, म्हणजे बऱ्याच चांगल्या चांगल्या कमेंट आल्या, त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं होतं मला आणि घेण्यासारखंच अशा छान छान कमेंट असतात. आणि तर कुणी पण टेन्शन घेऊ नका, मी पण टेन्शन घेत नाही. तर दवाखान्याचा जो व्हिडिओ बनवला होता का नाही मी, नवले हॉस्पिटलचा, जिथं माझं ऑपरेशन झालं, की तुला बाबा चार पैसे काहीतरी मिळतील त्याच्यातून, तुझी नुकसान भरपाई करून मिळेल. तर मला त्यासाठी विचारलं होतं एक जणानं की आपण त्या दवाखान्यावर केस करून तुझी नुकसान भरपाई घेऊ शकतो. तर त्या मी त्याच वेळेला नकार दिला होता की मला नाही पाहिजे म्हणून, नको म्हणून मला. कारण की कसं आहे माहिती आहे का, मी कुणालाही दोष देत नाही, तो दोष माझ्या शरीराचा होता, त्यामुळे मी कुणालाही दोष देत नाही आणि देणार पण नाही. जे काय होतं आपल्यासोबत ते दुसऱ्यांमुळं होत नाही, ते आपल्यामुळं होते. कुठली बी गोष्ट तुम्ही अनुभवा आणि ध्यानात घ्या, दुसऱ्यांमुळं कुठलंच काय होत नाही, ते काय जे काय होतं ते आपल्यामुळं होतं. आपल्यामुळं कुठल्या बी चुका झाल्या, नुकसान झाल्या ना, तरी त्रास आपल्याला होतो आणि ते आपण दुसऱ्यावरती लादून देतो. त्यासाठी दुसऱ्यावरती न लादून देता आपली काही चूक आहे ती आपण अगोदर बघायची, मग दुसऱ्यावर लादायची. तसंच मी पण केलेलं आहे. मी कुणालाच दोषी नाही ठरवलेलं, मी स्वतः माझी मी स्वतः दोषी आहे ह्याच्यात. त्यामुळं जे काही पुढं असेल आणि ह्याच्या मागंसुद्धा जे काही घडलं ते मी स्वतः भोगले आणि त्याच्यातून मी शिकले. मला शिकायला भरपूर असं मिळालं आहे आणि माझ्याकडं भरपूर असा अनुभव आहे इथं. आणि त्या अनुभवातून इतकं म्हणजे लय अनुभव मिळाले आहेत. आणि आणि ती म्हणजे आपल्याला जी येते का नाही वाईट वेळ आपली, ती आपल्याला शिकवायसाठी येत असते. म्हणून जे काय होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायचं आणि पुढं चालायचं. तर मला त्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की तू मरून जा, अशी कमेंट आली होती. तर मला त्यांना सांगायचं आहे की ताई किंवा दादा असतील बरं का, त्यांना मला सांगायचं आहे की इथं जगायला कोण आलं नाही, सगळी मरायलाच आलेली आहे इथं. जे जन्माला येणार आहे ते आज ना उद्या कधीतरी मरणारच आहे. म्हणून कधीच असं कुणाला काही म्हणू नका, कारण की ज्याच्या आयुष्यात जेवढं दिवस आहेत तेवढं तो जगणारच आहे. तुम्ही मर म्हणला म्हणून काय मी लगेच मरणार नाही. म्हणून जेवढे दिवस ज्याला जगायचे त्याला जगू द्या, असं कुणाचं काही म्हणू नका, कुणाला काही चितू नका, कारण की कर्म फिरून येतं आपल्यावरती. कर्मावरती माझा लय विश्वास आहे, कर्म फिरून येतं आपल्यावरती. जेवढं पण जगायचं आहे तेवढं चांगलं जगा, माणूस म्हणून जगा. आणि मी माझ्या मुलीलासुद्धा तीच सांगते आणि तीच शिकवते. तर मी माझ्या मुलीला सुद्धा तीच सांगते आणि तीच करते. आणि तुम्ही मला म्हणलं म्हणून हे ह्याच्या अगोदरसुद्धा असं झालेलं आहे बरं का की मला आहे का नाही, मी गावाकडे होते आणि त्यावेळेस मी चालायचे अशी, म्हणजे बुटं घालून, ते बुटं आहेत बघा वरती, ते बुटं घालून मी चालायचे. त्यावेळेस एक जण मला म्हणलं होतं की तुझा जगून पण काय उपयोग नाही, असली मेलेली बरी. पण तीच माणूस आज, ती व्यक्ती आज ह्या दुनियेत नाही.
हे दुनियेत नाही तसं म्हणलं तुम्हाला सांगते, मी कुणाविषयी वाईट चितत नाही, माझं मनसुद्धा तिथपर्यंत मला नेत नाही. भलं माझा तो दुश्मन जरी असला तरी मला माझं मन तिथपर्यंत नेत नाही की त्याचं एवढं वाईट चितावं, त्याचं एवढं असं व्हावं तसं व्हावं, असं मला नेत नाही तिथपर्यंत माझं मन. तर त्यासाठी तुम्हाला सांगते की त्यां म्हणजे लय नाही, पंधरा दिवसातच गेले ते, पंधरा दिवसातच गेले. म्हणून सांगते, मरण कुणाला चुकलं नाही, गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाची राख होणार आहे. मशानभूमीत सगळ्याची राखच आहे, तुम्हाला तिथं दिसणारच नाही कुणाचं सोनं झालंय म्हणून. तर ती आज बघायला नाही तर की मी काय केलं. त्यावेळेस त्यांना असं वाटायचं की ही कमजोर झाली, ही अशी झाली, ती तशी झाली. पण मला ह्याच्यातून बाहेर काढणारा पण नवराच होता माझा आणि मला इथपर्यंत आणणारा पण नवराच आहे माझा. आणि मला नवऱ्यानं साथ दिल्यामुळं मी सोशल मीडियावरती आले. आणि सोशल मीडियावरती तर इतकी भारी माणसं भेटल्यात मला, मी खरंच सांगते, जितकं सोशल मीडियाला म्हणजे तुम्ही जेवढं चांगलं द्याल तेवढी ती आपल्याला चांगलं द्या. त्याला आपण जेवढं आपल्या तोंडात साखर ठेवून जगायचं असतं, आपण जेवढं तुम्हाला तिर म्हणजे तिर काय म्हणतात की जेवढा तिरस्कार केला किंवा काही बोललं एखादं तर ते मनावर लागून घेणं, त्याला फटकन शिव्या देणं हे पण चुकीचं आहे आपलं, लय चुकीचं आहे. असं म्हणजे असं राहू नये माणसाने, असं फटकन हे करावं, हे थोडंसं विचार करून पण बोललं पाहिजे, तरच पब्लिकसुद्धा म्हणजे हे करणार नाही. तर पब्लिकला कळतं, पब्लिक सगळे व्हिडिओ बघते, हे करते, पब्लिकलासुद्धा समजतं तेवढं. आणि एक सांगते, आत्महत्या करणाऱ्यातली मी नाही, कारण मी प्रत्येक आलेल्या संकटाचा सामना करायला पण तयार आहे. आता जी पण परिस्थिती येईल, जशी पण येईल, काही पण होईल, हाय असं हे करत राहायचं. जेवढं दिवस आहे तेवढं आनंदात जगायचं, आपल्या लेकरासोबत नवऱ्यासोबत तेवढं दिवस आनंदात घालवायचं, हे मी ठरवलेलं आहे आता इथून पुढं. तर माझी रात्री एक लाईव्ह होती आणि मी लाईव्हला एक गाणं म्हणलं होतं, तरी ती गाणं नक्कीच ऐका तुम्ही आणि गाणं कसं आहे मला नक्की सांगा, कारण हे गाणं मला लय आवडतं, लय आवडतं. काही बी झालं का नाही तर माणसाने गाणं ऐकावा, प्रत्येकाचा राग द्वेष असेल ती सगळं निघून जातं, सगळं निघून जातं. तर मी गाणं म्हणते, मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगू नको आपल्या या छातीला, अन तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. अरे सख्या बापाला रे तू होऊ नको बैमान, यम फास पडल्यावर होशील तू हैराण. अन दुसऱ्याच्या मुखातून घास तू रे वडशील, खड्डा दुसऱ्यासाठी पण तूच त्यात पडशील, तूच त्यात पडशील. बायका मुलं गणगोत्र सखे सोयरे रडतील, अरे पापी कृत्य केल्याने नरकामध्ये बुडशील.
<coughs> माही माझी आहे का नाही, ही गाणं म्हणायला लागले का नाही तर माही पुढचं म्हणते. आता मी जर म्हणले का नाही यम फास पडल्यावर होशील तू हैराण, लगेच ती पुढचं म्हणती होशील तू हैराण. अशी माझी माही माझ्या मागं गाणं म्हणत असते आणि तिला मी जी गाणं पाठ करेन ती तिला पाठ करायलाच पाहिजे. आज परीक्षेला गेले माझं बाळ, सगळ्यांना माहिती आहे यूट्यूब फॅमिलीला मी कुणाची कधीच मदत नाही घेतलेली. म्हणजे मदत म्हणजे <laughs> तुम्ही म्हणताल मदत, पण मी घरगुती कामांसाठी किंवा माझ्या काहीतरी गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी किंवा असं मी कधीच कुणाची मदत नाही घेतलेली बरं का. मी सांगते, मी आजपर्यंत ही केलं ना, मी कुणालाच माझा त्रास मी कधीच दिलेला नाही. नवरा सोडला तर आणि आई सोडली तर माझा त्रास कुणालाही झालेला नाही, कुणालाच नाही झालेला. जसं मी माझं बाळ मी इथं सहा महिन्याचं आणलं होतं तसं मी स्वतः त्याला हे केलेलं आहे, मोठं केलेलं आहे, इथपर्यंत आणलं आहे त्याला. आणि माझ्या म्हणजे आंघोळ घालताना त्याला मी स्वतः पाय बांधून आंघोळ घालत होते, हे सुद्धा मला माहिती आहे. आणि मला माझा स्वतःचा अभिमान वाटतो की मला चालता येत नसून सुद्धा मी एवढ्या सगळ्या गोष्टी करते हिमतीनं, सगळ्या गोष्टी करते. मी स्वतःचं पाय बांधून आंघोळ घातलेलं आहे माझ्या बाळाला. आणि आज माझं बाळ आहे ना पाचवीला गेले, पाचवीला, माहिती आहे का. मला त्यावेळेस मला त्यावेळेस टेन्शन यायचं की कसं होईल माझं, काय होईल माझं. पण कसं असतं माहिती आहे का, आज चालेला दिवस जाणारच आहे, उद्याचा कसा जाईल ह्याची चिंता आपण नाही करायची. जसं होईल तसं होईल आणि तेव्हाच आपण कुठं आनंदी राहतो. आणि ही मी आता शिकायला लागले, नाहीतर पहिली मी पण अशीच होते, रडून रडून दिवस घालवणारी होते. तर आज माझं बाळ परीक्षेला गेले आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी माझी स्टोरीसुद्धा बघितलेली आहे. सग म्हणजे पहिल्या सगळ्या स्टोरी सांगितलेल्या आहेत. तर स्टोरीचं काहीतरी मला वाटते बारा तेरा भाग झालेला असेल त्या स्टोरीचं. त्या स्टोरीमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे माझं. आणि माझं क्रेडिट मी फक्त माझ्या नवऱ्याला देईन आणि आईला देईन, आणि आईपेक्षा जास्त नवऱ्याला देईल, कारण की ना त्यांनी जास्त केलेलं आहे माझं, त्यामुळं. आणि नंतरून मला माझ्या या सुखदुःखात माझे हे ज्या गेल्या वेळेस जी माझ्यावर लय महाभयंकर संकट आलेलं होतं, मी त्याच्यातून म्हणजे मला वाटत होतं की मी आता ह्याच्यातून नाही बाहेर पडणार वगैरे, मला स्वतःला वाटत होतं, मी तेवढी खचून गेले होते. पण पुन्हा वाटायचं चला लेकरासाठी तरी आपल्याला म्हणजे उभं राहायचं, हे करायचं. तर त्यासाठी मला यूट्यूब फॅमिलीने सुद्धा मदत केली आणि तुमची मदत केलेली आहे ना, मी खरंच सांगते, मी मरेपर्यंत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत विसरू शकत नाही. आणि ही माझी माहीसुद्धा बोलते. मला माझ्या कॅमेऱ्या पाठीमागचे मा मावशी असत्याल, माझे भाऊ असतील कॅमेऱ्या पाठीमागचे, त्यांनीसुद्धा मला भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि विचारत्यात, माझी चौकशी करतात, ह्याच मला बास झालं. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्याच्याकडं आहे का नाही, आता मला ज्यांनी कमेंट केली का नाही त्यांच्यासाठी पण सांगते मी, त्यांनी कमेंट ती डिलीट केली, मी thank you म्हणलं त्या कमेंटला आणि त्यांनी कमेंट ती डिलीट केली. पण कसं आहे माहिती आहे का, एक माणूस म्हणून जगायला कोण शिकतच नाही, माणूस म्हणून जगायला तर शिकलं पाहिजे.
आणि तुमच्यावर जेव्हा वेळ येते का नाही, शरीरा तुमचं शरीर ज्यावेळेस थकून जातं का नाही आणि ज्यावेळेस तुमचं शरीर तुमचं साथ सोडून साथ सोडतं का नाही प्रत्येक गोष्टीत, त्यावेळेस सगळा गर्व, माज, पैसा तिथं काही चालत नाही, काही चालत नाही, सगळं उतरतं. गर्व आणि माज तर पहिल्यांदा उतरतो, जी लय ही करतं का नाही त्याला. म्हणून सुखाने समाधानाने जगायला शिकावं माणसानं असं मला वाटतं. जे आहे त्या परिस्थितीत जगायला शिका. मी जगते, तुम्ही पण जगा. आपला त्रास नाही कुणाला द्यायचा आणि कुणाकडून कुठली अपेक्षा नाही ठेवायची. माणूस मनाने आनंदी राहतो. आणि माझं कुणाविषयी काहीच नाही, कारण की मला आहे ना, मला आनंदी जगायचं आहे, त्यामुळे मला सगळी सारखीच आहेत. मला सगळ्यांबरोबर सारखंच राहायचं आहे आणि मला सगळ्यांबरोबर चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं आहे. कारण की कुणाचा दिवस कधी शेवट येईल सांगता येत नाही. आजचा व्हिडिओ सगळा मरणावरच झालेला आहे, त्यामुळं आणि आपण काही जरी झालं तरी मरणच आणतो समोर. आपण जगायचं सोडतो आणि मरणच आणतो पहिल्यांदा. तर त्यासाठी तिथं एक दिवस जायचं आहे, प्रत्येकाची राख व्हायची, काही नाही राहणार ह्या दुनियेत. आपण गेलो की सगळं जग बुडालं. जोपर्यंत आपण तोपर्यंत सगळं, नाही तर माझं माझं कबाड वजं कोण घेऊन जाणार नाही संग, तुम्हाला कितीही केलं तरी. आज तुम्हाला सांगते, ही गळ्यात आहे माझ्या, ही गळ्यात आहे माझ्या आज, ही सुद्धा नाही माझ्यासोबत येणार, माहिती आहे का? कारण मी बघितलंय, माणसं गेली ना त्यांच्या गळ्यात मणी घालायला सुद्धा एक सोन्याचा मणीसुद्धा नसतो, मणीसुद्धा नसतो त्यांच्या तोंडात घालायला. म्हणून म्हणते काही राहणार नाही, आपण सगळं माझं माझं करायचं आणि जगू जगायचंच विसरून जातोय. तर चला, माझा व्हिडिओ मोठा होतोय. माझं बाळ आता शाळेतून येईल आणि बाळाला बाळाचा पप्पा आज गेले ते कामाला गेले, तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहे बरं का. तर नक्कीच बघा तो पण व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर माझा आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा आणि प्लीज सांगते सपोर्ट करा मला. तुम्ही जर सपोर्ट केला तर मला पुढचे व्हिडिओ बघायला म्हणजे बनवायला प्रोत्साहन मिळतं आणि मला भारी वाटतं. मी पुढचा व्हिडिओ नक्की आवर्जून टाकते त्यासाठी. तर बाय सगळ्यांना, आणि काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.